नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता कोकणात आले आणि इथे आल्यानंतर अळूवड्या खाणार नाही असं होणारच नाही. सो आज मी अळूच्या वड्या बनवणार आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोकणात अळूवड्यांची पानं खूप जास्त असतात आणि सगळ्यांनाच अळूवड्या आवडतात. सो आज कोकणी पद्धतीने अळूवड्या कशा बनवतात हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझी रेसिपी व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग अळूवड्या बनवूया. बाहेर बघू शकता तुम्ही, मस्त पाऊस पडतोय आणि कोकणात आल्यानंतर अळूवडी खाल्ली जाणार नाही असं होणारच नाही. सो आज आमचा बेत आहे अळूवडीचा आणि अळूवडीसाठी तर आम्ही मिश्रण तयार करतोय. याच्यामध्ये आईने मस्तपैकी बनवलेलं वाटण मसाला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, लसूण, सगळं गरम मसाले वगैरे सर्व ॲड केलेलं आहे. त्यानंतर आमचा लाल मसाला, हळद आणि थोडंसं आगाळ, म्हणजे मालवणी लोकांना माहिती आहे कोकमाचा रस असतो, बस.
थोडासा नाही. कोकमाचा रस. साखर.
तर थोडीशी आता हळद घेणार आणि थोडा लाल मसालासुद्धा घेणार. लाल मसाला टाक आणि मीठ, कारण अळूवडीसाठी पहिल्यांदा आपल्याला हे सारणच म्हणजे गरजेचं असतं. ते टेस्टी बनलं तर अळू अळूवडी एकदम टेस्टी बनते. आपला लाल मसाला घेतो वाला. सो आता आपण लाल मसाला ॲड करतोय. याची टेस्ट इतकी उत्तम आहे ना. येस, आता आपलं हे सारण आपल्याला पूर्ण एकत्रित मिश्रण करायचं आहे आणि ते झाल्यानंतर आता अळूवडीची पानं देखील साफ करायचे. अळूवडी बनवताना हे जे वरचे देठ आहे ते पूर्ण आपल्याला काढावे लागतात आणि त्याला पूर्ण असं सरळ करावं लागतं आणि त्यानंतर आपण बनवलेलं हे जे मिश्रण आहे ते अळूवडीला लावावं लागतं. करताना आपल्याला याची देठं प्रॉपर काढून घ्यावी लागतात, म्हणजे साफ करावी लागते, कारण का तरच आपलं जे केलेलं मिश्रण आहे ते प्रॉपर त्या अळूवडीला लागतं. त्यासाठी आपल्याला हे देठं व्यवस्थित काढावे लागतात. सो मी तुम्हाला एक छोटासा एका पानाचा दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल.
हे बघा, ही देठं प्रॉपर काढल्यानंतर आपल्याला त्याला लाटणीने पातळ करून घ्यायचं, जेणेकरून जो मीठ आहे, सॉरी, जो आपलं मिश्रण आहे ते प्रॉपर त्याला लागतं आणि आपल्याला रोळ, अळूवडीचा रोल करताना इझी होऊन जातं. सो आपण बघितलेलं आहे अशा प्रकारे पूर्ण पातळ झालेलं आहे पान आणि याला आपण तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सो पुढे तुम्हाला मिश्रण क-, लावताना सुद्धा दाखवेल आणि अळूवडी तळताना देखील दाखवेल. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघत राहा. सो चला, आपली पानं तर साफ झाली आहेत. सो तुम्हाला म्हटलं की हे जे दांडे आहेत त्याच्यावरचे ते काढावे लागतात आणि पानं प्लेन करावे लागतात. सो आपली पानं साफ झालेली आहेत आणि इथे अळूवड्यांचं मिश्रण देखील रेडी आहे. याच्यामध्ये थोडेसे तीळ ॲड करायचे आहेत, अ, जेणेकरून त्याला अजून, अ, टेस्ट येते. म्हणजे आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा ते खूप छान, अ, फ्राय होतात आणि मस्त लागतात. सो चला आता आपण हे मिश्रण तयार करून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सो आता बघू शकता आपण मिश्रण आहे ते ॲड केलेलं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं असतं कारण ते पानांना प्रॉपर, अ, लागतं त्याच्यानंतर. तर आता पूर्ण आपण, अ, मिक्स करून घेतोय. आता हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण पानांना लावून घेणार आहोत. आता आपण अळूवड्यांना, अ, पीठ लावून घेतोय. ते जे मिश्रण केलेलं आहे पिठाचं, अ, ते पीठ लावून घेतोय आणि याच्यावर आपल्याला पूर्ण एकावर एक एकावर एक अशी पानं ठेवावी लागतात. त्याचा जाड जितका रोल बनेल तितकी अळूवडी खूप छान अशी गोल गोलाकार होते. तर आता आपण हे पूर्ण याला पीठ लावून घेऊया. बघा, पहिल्या पानाला ऑलमोस्ट पीठ लावून झालेलं आहे. याच्यावरती आपण दुसरं पान ठेवणार आहोत.
चौथा पण चालू असेल.
सो आत्ता हे आपण चौथं पान लावलेलं आहे. पूर्ण चार पानांची आपण अळूवडी बनवणार आहोत. याचे तीन पानं झाल्यात, इथं आपल्याला दिसतील फर्स्ट सेकंड, हे बघा फर्स्ट सेकंड थर्ड आणि हा फोर्थ पान आहे.
मम्मा हे लाव. आणि तू तू काय बनवते माऊ?
जा बाहेर करून या, सावकाश जा.
आता आपली पानांना पूर्णपणे पीठ लावून झालंय. आता आपण याला रोल करणार आहोत. आता इथून बाजूने पीठ जाऊ नये म्हणून आपल्याला त्याची काठं थोडीशी हे करावी लागतात.
कशात त्यांना मटकाची जाळी.
आता आपली अळूवडी झालेली आहे. आता हिला आपण मध्ये कट करणार आहोत, कारण आपल्याला तळण्यासाठी मधून कट करणं गरजेचं असतं.
एक बदलली पीठ.
बस, आता ह्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्या अळ-, वड्या ठेवायच्या आहेत. आता या वड्या आपण उकडण्यासाठी यामध्ये ठेवणार आहोत. तर आता आपण अळूवड्या उकडण्यासाठी पाणी ठेवलंय आणि त्याच्यावरती आपल्याला जे बनवलेल्या अळूवड्या आहेत ते ठेवायचं, जेणेकरून वाफेने त्या पूर्ण शिजतात.
खाऊ देते, खाऊ देते, खाऊ देते. इथे बसा. चला बसूया तिथे. धुवायचं आहे. चला इथे बसूया. चला. चल. बरं, आम्ही ना मग इथे बसूया.
सो आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धतीने मस्त कोकणी स्टाईलने अळूवड्या झालेल्या आहेत. तुम्ही बघितल्या असेल, मी तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर केली स्टार्ट टू एंड. सो खूप क्रिस्पी झाल्या होत्या आणि खूप छान होत्या. सो हा अळूवड्यांचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.